गावागावामध्ये, शहरांमध्ये, मंदिरांवरती आज मोठमोठ्याले कीर्तन होत आहे. दहा हजार, वीस हजार अशा सुपारी देऊन आपण कीर्तनकार महाराजाला आणतोय. कशासाठी? समाज बदलावा, अं, मुलांमध्ये जडणघडण व्हावी, संस्कार राबावे, देवाचं नामचिंतन व्हावे यासाठी. बरोबर आहे की नाही मित्रांनो? पण मी सांगतोय अशीच एक कीर्तनकार सुनीता महाराज आंधळे, युट्यूब वरती बरेचसे कीर्तन आहे, तुम्ही बऱ्याच ठिकाणी तिला बघितलं असेल. हं? आज या सुनीता महाराज आंधळे यांच्याबद्दल नको अशा गोष्टी बाहेर आलेल्या आहे मित्रांनो. ह्याच सुनीता आंधळे महाराजांनी शेवगाव अहिल्यानगर येथून चक्क एका मुलीला अपहरण करून पळवलं आणि पळवून कुठे नेलं तर एका आळंदी येथील खाजगी शिक्षण संस्थेमध्ये त्या मुलीला नेलं आणि नेऊन नुसतं नेलंच नाही तर अण्णासाहेब आंधळे या व्यक्तीने अजून सोबत बाकीचे लोक आहेत यांनी तिला चक्क एका खोलीमध्ये डांबून ठेवलं हं? आणि पाच सात दिवस त्या मुलीवरती अत्याचार केला, लग्नासाठी तिला दबाव आणला. बऱ्याचशा गोष्टी याबद्दल डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती डिस्क्रिप्शन मध्ये व्हिडिओ दिलेले आहेत. हं? मुली मुलगी घरी एकटी असताना आईबाप कुठेतरी बाहेर गेले आणि मुलीला एकटं पाहून सुनीता महाराज आंधळेंनी तिच्या घरी जाणं केलं आणि तिच्याशी गुलगुलू गप्पा मारल्यात, मुलीला एंगेज करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हा पूर्वनियोजित कट असू शकतो मित्रांनो. मुलीच्या आईबाप किंवा घरच्यांना बाजूला करणे किंवा बाजूला पाठवणे, हं? मुलीला एकटं गाठणे, मुलीशी सुसंवाद करणे आणि त्या प्रेमापोटी मुलीला सांगणे की चल आपण इथं शेतावरती जाऊन येऊया. हं? मुलीने होकार दिला आणि एका शेतावरती घेऊन जाण्याच्या बहाण्याने मला जोडी येतेस का म्हणून सुनीता महाराज आंधळेंना अगोदरच कट रचलेला होता. एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ अगोदरच शेतावरती बांधाच्या रस्त्यावरती येऊन थांबलेली होती आणि त्या स्कॉर्पिओ जवळ त्या मुलीला सुनीता महाराज घेऊन गेली. महाराज म्हणायला लाज वाटते मित्रांनो. सुनीता आंधळे तिथं घेऊन गेली आणि अचानक गाडीचा दरवाजा उघडून मुलीला आत ढकललं. आत ढकलल्यानंतर ताबडतोब मुलीचं तोंड दाबलं हं? आणि स्कॉर्पिओ काही क्षणातच तिथून निघून गेली. सुनीता आंधळे त्याबरोबर होती. तर ही स्कॉर्पिओ कुठे गेली मित्रांनो? ही स्कॉर्पिओ डायरेक्ट निघाली पुणे आळंदीच्या दिशेने आणि आळंदीला जाऊन कुठे थांबली मित्रांनो? तर केळगाव रोडवरती संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेवरती, जिथं मुलींचं शिक्षण होतं असं समजलंय, वारकरी तयार होतात, तर अशी ही संस्थेवरती तिला नेलं आणि तिथं जाऊन एका खोलीमध्ये तिला डांबण्यात आलं आणि अण्णासाहेब आंधळे या व्यक्तीने तिच्यावरती सलग चार पाच दिवस अत्याचार केले, तिला लग्नासाठी दबाव आणण्यात आला. हं?
तर या सगळ्या गोष्टी अशा चार पाच दिवस चालू होत्या. मुलीच्या आईबापाला इकडे थांगपत्ता नाही, करायचं काय, काय परिस्थिती असेल मित्रांनो त्यांचीवाली. हं? तर ही गोष्ट घडत असतानाच मुलीने थोडीशी एक संधी शोधून एका मोबाईलवरून एकशे बारा नंबरवरती पोलिसांना फोन केला, पोलीस हेल्पलाईन वरती कॉल केला आणि तिच्याबद्दल घडलेल्या प्रकाराबद्दल माहिती दिली. तात्काळ पोलिसांनी गाडी पाठवून त्या मुलीची अं, या शिक्षण संस्थेमधून सुटका केली आणि जवळजवळ पाच जणांना ताब्यात घेतलंय असं कळतंय, पण ताब्यात घेऊन परत सोडून दिले असंही काही माहिती समोर येते. तर चार पाच जणांचे नावं आहे, सुनीता आंधळे, अण्णासाहेब आंधळे आहे, प्रवीण आंधळे आहे, अभिमन्यू आंधळे आहे, आणि अजून एक पाच कोणतरी आंधळे त्यांच्यामध्ये आहे. असे पाच जणांवरती गुन्हे दाखल झालेले आहे, तक्रार दाखल झाली आहे. पण आता पुढे काय होईल याची सुनिश्चिती नाही. हम्म आलं लक्षात? आता पोलिसांपर्यंत हे प्रकरण गेलंय, मुलीला जबाब घेऊन आईबापांच्या स्वाधीन केलेलं आहे. हम्म पण आता यात काय घडतंय याची डिटेल अजून घेऊन आपल्यापर्यंत नक्कीच आम्ही येण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, काय वाटतं ह्या अशा महाराजांबद्दल की ज्यांना आपण फार डोक्यावरती घेऊन गेलेलो आहे, दहा दहा वीस वीस हजाराचे पाकिट, गावगाव कीर्तन, हं? काय करायला पाहिजे ह्या महाराजांचं? हं? हे समाजाला ज्ञान पाजतात आणि यांच्या आतमध्ये कोणती प्रवृत्ती आहे? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल? नक्कीच कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवू शकता आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.